आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. बाजारातील रेडीमेड तांदळाची पिठी वापरली आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाची पिठी, त्याच वाटीने एक वाटी दूध, त्याच वाटीने एक वाटी पाणी, दोन चमचे तूप. हे झालं उकड काढण्यासाठी लागणारं साहित्य. आता आपण सारणासाठी लागणारं साहित्य बघूया. खोवून घेतलेलं खोबरं दोन वाटी, त्याच वाटीने एक वाटी चिरलेला गूळ, पाच ते सहा काजू, पाच सहा बदाम, पाच सहा पिस्ता, एक चमचा खसखस, पाव चमचा वेलची पूड. सगळ्यात पहिला सारण बनवण्यासाठी कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप तापलं की त्यामध्ये काजू घालायचं, बदाम घालायचं, पिस्ता घालायचं. हे सर्व घालून हलकंसं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. हलकंसं भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा.
कढईमध्ये राहिलेल्या तुपातच खोवलेलं खोबरं घालून घ्यायचं. खोबऱ्यातील ओलावा जाईपर्यंत एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये चिरलेला एक वाटी गूळ घालायचा आणि गूळ विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. गूळ विरघळल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाही. सारण जास्त वेळ परतलं तर कोरडं होतं. सारणामध्ये थोडासा ओलावा राहिला पाहिजे, म्हणून सारण कोरडं होईपर्यंत परतायचं नाही. पण खूपच गुळाचं पाणी सारणात ठेवायचं नाही. अशा पद्धतीचं सारण तयार झालं की गॅस बंद करायचा. नंतर त्यामध्ये वेलची पूड, भाजून घेतलेले काजू बदाम घालायचं आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर तडकापात्र ठेवून एक चमचा खसखस घालायची. खसखस हलकीशी भाजून घ्यायची. भाजलेली खसखस तयार करून ठेवलेल्या मोदकाच्या सारणावर घालून घ्यायची. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. खसखस घातल्यामुळं मोदक चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की घालून बघा. तयार झालं आहे मस्त टेस्टी सारण.
आता उकड काढण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये एक वाटी दूध, त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. आता पिठामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं. पिठात मीठ घातल्यामुळं आपले मोदक चवीला अप्रतिम लागतात. समजा जर तुम्ही दुधात मीठ घातला तर दूध फुटतं, म्हणून मीठ पिठात घालून मिक्स करून घ्यायचं. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि दुधात एक चमचा तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यामुळं आपले मोदक जास्त वेळ मऊ राहतात. आता उकळलेल्या दुधात तांदळाची पिठी घालून घ्यायची. पिठी घातल्यानंतर जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही. याची पुढची प्रोसेस लगेचच करायची आहे. चमच्याने याच्यातील गुठळ्या मोडून सर्व मिक्स करून घ्यायचं. लगेच गॅस बंद करून याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनी याचं झाकण काढून तयार केलेली तांदळाची उकड एका परातीत काढून घ्यायची. उकड परातीत काढून घेतल्यानंतर त्याला एकजीव करण्यासाठी स्मॅशरने किंवा तांब्याने अशा प्रकारे रगडून एकजीव करून घ्यायचं. हे सर्व गरम असतानाच करून घ्यायचं आहे. उकड गरम असल्यामुळं हाताला चटका बसण्याची शक्यता असते, म्हणून याला स्मॅशरने किंवा तांब्यानेच करून घ्यायचं. सर्व एकजीव करून झाल्यानंतर पुन्हा याला हाताने चांगलं मळून घ्यायचं. उकड हाताने मळायच्या अगोदर हात फक्त थंड पाण्याने ओला करून घ्यायचा, म्हणजे चांगलं मळता येतं आणि पीठसुद्धा हाताला चिकटत नाही. तुम्ही पाहू शकता इथे मस्त लोण्यासारखा मऊ लुसलुशीत पिठाचा गोळा तयार झाला आहे. पिठाला थोडं तूप लावून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडत पडत नाही. पिठाला थोडं तूप लावून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. आता गॅसवर मोदक पात्र ठेवून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. मोदकाच्या प्लेटला सर्व बाजूला तूप लावून घ्यायचं. आज आपण मोदकाची पारी पुरी यंत्रणावर करणार आहोत, तर त्यासाठी प्लॅस्टिक कागदाला थोडं तूप लावून घ्यायचं. पिठातील एक छोटा गोळा घेऊन हाताने गोल करून घ्यायचा आणि प्लॅस्टिक कागदवर ठेवून वरून प्लॅस्टिक कागद ठेवून पुरी यंत्र प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने केल्यामुळे पारी सर्व बाजूनी एकसारखी होते.
तयार केलेली पारी अशी प्लेटवर ठेवून त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं. नंतर हाताने अशा प्रकारे त्याला पाकळ्या पाडून घ्यायच्या व नंतर खालच्या बाजूने हाताने वर प्रेस करत मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आणि त्याचं अशा पद्धतीने तोंड बंद करून घ्यायचं.
मस्त असा न तुटता छान मोदक तयार झाला आहे.
उकडीचा मोदक करण्याची दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तरी त्यासाठी पुरी यंत्रणावर अशा पद्धतीनं पारी तयार करून घ्यायची.
पारीचा वरचा आणि खालचा भाग कट करून ही पारी मोदकाच्या साच्यात घालून घ्यायची. आणि मोदकाचा साचा बंद करायचा. खालच्या बाजूने यामध्ये चमच्याने सारण घालून घ्यायचं. चमच्याने सारण भरल्यानंतर सारण बोटाने आतमध्ये दाबून घ्यायचं. सारण दाबण्यासाठी चमच्याचा वापर करायचा नाही, नाहीतर पारी कट होऊ शकते. हाताच्या बोटानेच सारण आतमध्ये दाबून भरायचं. म्हणजे मोदकाला आकार छान येतो आणि मोदकसुद्धा पूर्णपणे भरला जातो. खालच्या बाजूने बाहेर आलेली पारी त्याच्यावर दाबून बंद करून घ्यायची. आणि वरच्या बाजूचं पीठ काढून घ्यायचं. आता मोदकाचा साचा उघडून मोदक काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त मोदक तयार झाला आहे. आता बाकीचे राहिलेले मोदक तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कोणत्याही पद्धतीने मोदक केलात तरी मोदक छान होतात. सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. तयार केलेले सर्व मोदक मोदक पात्राच्या प्लेटवर घालून घ्यायचं आणि मोदक पात्रात ठेवून चांगलं दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटांनी मोदक छान वाफवले गेले आहेत. आता प्लेट बाहेर काढून घ्यायची आणि सर्व मोदक काढून घ्यायचे.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाले आहेत मस्त टेस्टी तांदळाचे उकडीचे मोदक.
तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने येत्या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तांदळाचे उकडीचे मोदक बनवा.